नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. बेसन धिरडे अनेक प्रकारे बनवता येतो, पण आज त्यातल्या त्यात अगदी साधी सोपी तसेच अगदी कमी साहित्यात तयार होणारा आणि कोणतीही पूर्वतयारीशिवाय बनवणार आहोत. यासाठी एक कप बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याचबरोबर दोन चमचा बारीक रवा घेतलेला आहे. याने धिरडे क्रिस्पी बनतात. आता लागेल तसं पाणी वापरून याचं बॅटर बनवणार आहोत आणि शक्यतो धिरड्याला पाणी बऱ्यापैकी लागतो. पिठामध्ये गाठी राहता कामा नये, यासाठी हे असं चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हे असं चांगलं एकसारखं फेटून झालं की यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असाच न घालता त्याला अशा पद्धतीने हातावर घेऊन क्रश करून यामध्ये टाकायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर यामध्ये व्यवस्थित उतरतो. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि याला परत एकदा फेटून घ्यायचं. हे बेसनाचे धिरडे अगदी झटपट बनतात. तुम्ही कोणतीही पूर्वतयारी नसताना सकाळच्या धावपळीच्या वेळेस झटपट अशा पद्धतीने बेसनाचे धिरडे बनवू शकता. आता हे पीठ व्यवस्थित असं फेटून झालं की यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा हळद घालून परत एकदा हलवून फेटून घ्यायचं. कोथिंबीरीने सुद्धा चव खूप छान येते. तुम्हाला जर यामध्ये कोथिंबीर वापरायचं नसेल तर धने पावडर देखील वापरू शकता. एक कप बेसन आणि दोन चमचे रव्यासाठी मला इथं दीड कप पाणी लागलं आहे, पण हे पाणी एकदम न वापरता थोडं थोडं करून वापरायचं आणि काही वेळा आपल्याला पाणी किती लागेल हे पिठावर देखील अवलंबून असतं. पाच मिनिट हे पीठ मी असंच ठेवून दिलं. पाच मिनिटांनी मग धिरडी करण्यासाठी घेतलं. मी इथं धिरडी सोडण्यासाठी फुलपात्र घेतलेलं आहे. यात पीठ देखील जास्त मावतं व धिरडी सोडायलाही चांगलं येतं. धिरडी सोडण्याआधी पीठ असं फुलपात्राने खाली वर करून घ्यायचं. एका बाजूला पॅन गरम करत ठेवलं. पॅनला तेल लावून घ्यायचं. शक्यतो पहिल्या धिरडीला तेल जरा जास्तच वापरायचं. तेल असं सगळीकडे पसरून लावून घ्यायचं आणि एका फुलपात्राने पीठ एका बाजूने कडेने सोडायचं. पॅन चांगला गरम तापवायचा, त्याशिवाय धिरड्याला जाळी येत नाही. मध्ये जर का पीठ नसेल तर तिथे पीठ सोडायचं. कडेने थोडंसं तेल सोडायचं. गॅस मंद आचेवर ठेवून धिरडं भाजायचं, म्हणजे धिरडं क्रिस्पी बनतं. अधूनमधून गॅस वाढवून एक दोन मिनिट धिरडं एका बाजूने भाजून घेऊन दुसऱ्या बाजूने पलटून दुसऱ्या बाजूने देखील एक दोन मिनिट भाजून घ्यायचं. अगदी कुरकुरीत बेसन धिरडे होतात.
एक दोन मिनिट खालच्या बाजूने देखील धिरडी भाजून झाली की मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर मी तुम्हाला आता अजून एक धिरडी बनवून दाखवते. पीठ खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त पातळही नको. पीठ पॅनवर घातल्यावर आपोआप पसरेल इतपत पातळ पाहिजे. अशाच पद्धतीने सर्व धिरडी बनवून घ्यायचे. तुम्ही ही धिरडी टोमॅटो सॉससोबत किंवा खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. ही धिरडी करायला अगदी साधी, सोपी, झटपट आणि तेवढीच चविष्ट देखील आहे. धावपळीच्या वेळेस अगदी झटपट बनणारा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.